sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्ह्यातील आंबा आणि काजू उत्पादक शेतकऱ्यांना अजूनही फळपीक विम्याची नुकसान भरपाई मिळालेली नाही. त्यामुळे विमा कंपनीच्या मुजोरीला कंटाळून महाविकास आघाडीने तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. ज्यांना शेतकऱ्यांच्या वेदना कळत नाही अशा कृषी मंत्र्यांना हटवले पाहिजे, असा हल्लाबोल करत येत्या गुरुवारी नऊ ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ढोल बजाओ कृषिमंत्री हटाव आंदोलन छेडण्यात येणार आहे.
sindhudurg जिल्ह्यामध्ये फक्त दोनच फळपीक मोठ्या प्रमाणात होतात, आंबा आणि काजू. आणि या दोन्ही फळपीक विम्यामध्ये गेले तीन चार वर्ष शेतकरी सातत्याने हप्ता भरत आहेत आणि दहा टक्के शेतकरी हप्ता भरत आहेत आणि इतर केंद्र आणि राज्य सरकार इतर हप्ता जो आहे, इतर हप्त्याचा भाग हा राज्य आणि केंद्र शासन भरत आहे. परंतु विमा कंपन्या एवढ्या मुजोर झालेल्या आहेत की खरं तर हा हप्ता नोव्हेंबर, सावंत साहेबांनी सांगितल्याप्रमाणे नोव्हेंबरमध्ये भरल्यानंतर जून जुलैमध्ये विम्याची रक्कम देणं शेतकऱ्यांना अपेक्षित असतं. परंतु जून जुलै जाऊन आज ऑक्टोबर महिना आला, कारण शेतकरी त्या विम्यातनं खतं, इतर जी शेतीसाठी, आंबा पिकासाठी लागणारी जी काही साधन सामुग्री असेल ती त्या शेतकरी घेऊ शकत असतो. परंतु आता आंब्याचा सीझन सुरू झाला आहे तरी अजून ही रक्कम अजून शेतकऱ्यांना मिळाली नाही. आता या संदर्भात सावंत साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या वर्षी सुद्धा आम्ही आंदोलन केलं आणि दिवाळीच्या आधी ही रक्कम जमा झाली होती, परंतु त्यावेळी सरकारने भरली नव्हती रक्कम. आता सरकारने भरली, परंतु ही इन्शुरन्स कंपनी देत नाही. खरं तर गेले सहा महिने आम्ही वेगळ्या स्वरूपात लेखी पाठपुरावा सावंत साहेबांच्या माध्यमातून करत आहोत. पालकमंत्र्यांनी एक बैठक घेतली, सातत्याने सांगत असतात की अधिकाऱ्यांना आमचा अंकुश आहे, अधिकाऱ्यांनी असं वागावं तसं वागावं, परंतु या सगळ्या कृषी विभागाचे अधिकारी असतील किंवा इन्शुरन्स कंपन्यांच्या कर्मचारी अधिकारी असतील यांनी पालकमंत्र्यांना केराची टोपली दाखवली आहे आणि त्यांनी ज्या मिटिंगमध्ये सांगितलं त्यातला एकही त्यांनी केलं नाही. एकच मिटिंग झाली, त्या मिटिंगमधला पाठपुरावठा केला नाही आणि त्यामुळे नाईलाज असतं आम्हाला हे आंदोलन. आम्ही दोन चार वेळा जिल्हाधिकाऱ्यांना, नवीन जिल्हाधिकाऱ्यांना पण भेटलो आणि आता नाईलाज असतं आम्हाला हे आंदोलन, शेतकऱ्यांना रक्कम मिळाली पाहिजे. आणि खरं तर ही रक्कम सव्वाशे कोटीपेक्षा जास्त रक्कम आहे आणि अजूनही डाटा दिला नाही, म्हणजे किती शेतकऱ्यांना किती रुपये मिळणार याचा डाटा सावंत साहेब सातत्याने मागतायत, परंतु डाटा अजूनही इन्शुरन्स कंपनीने दिला नाही. आणि त्यामुळे आता इन्शुरन्स कंपनी बॅकलिस्ट झाल्यानंतर नवीन त्याचा ती बॅकलिस्ट आल्यानंतर ती आता काय करते हा सुद्धा प्रश्न आहे, कारण ते बॅकलिस्ट आल्यानंतर ते पैसे देतील की नाही. आणि त्यामुळे सतीश सावंत यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या आंदोलनाला फक्त पक्षीय लोकांनी नको तर सामान्य शेतकऱ्यांनी सुद्धा आपला आवाज उठवण्यासाठी खरं तर महाराष्ट्राच्या इतर भागात शेतकरी जसे एकत्र असतात तसेच आपण शेतकरी या जिल्ह्यातील एकत्र आलं पाहिजे, तरच ही रक्कम योग्य आणि वेळेत आपल्याला मिळेल. आणि त्यामुळेच येणाऱ्या गुरुवारच्या आंदोलनामुळे सगळ्यांनी आपण शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं असं आम्ही सर्वांच्या वतीने आवाहन करतो.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.